श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक आईला आपल्या मुलांची मुलींची खूप काळजी असते. आत्ताच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईवडिलांना वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही कोणत्याही क्षेत्रात मागे नसावं किंवा कोणतंही विघ्न कोणतंही संकट त्यांच्यावरती येऊ नये. त्याचबरोबर कोणत्याही जे दुःख आहे तर ते त्यांच्यापर्यंत येऊ नये, त्यासाठी प्रत्येक आईवडील हे प्रयत्न करत असतात. तर याच प्रयत्नांना यश मिळावं आणि आपल्या कष्टाला नशिबाशी साथ मिळावी यासाठी आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा एक उपाय करायचा आहे. अभ्यासात, नोकरीत, व्यापारात, व्यवसायात, शिक्षणात प्रगती व्हावी. त्याचबरोबर एकदा की मुलगा मुलगी बाहेर पडली की त्यांच्यावरती कधी कोणतं संकट येईल ते आपल्यालाही माहीत नसतं. तर हे संकट, हे विघ्न दूर राहावं यासाठी एक उपाय प्रत्येक आईने करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तो तुम्ही कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर सर्वात प्रथम या उपायासाठी तुम्हाला मूग लागणार आहे. अख्खे सगट जे हिरवे मूग असतात बघा, तर ते आपल्याला घ्यायचे आहे. डाळ नसावी. या उपायांमुळे मुलांची नजर दोष, हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा सर्व कमी होईल. त्याचबरोबर त्यांचा अभ्यासामध्ये सुद्धा लक्ष लागेल. त्याचबरोबर नोकरीमध्ये जर काही अडचणी येत असतील तर त्या अडचणीसुद्धा दूर होतील. आणि बघा, एखादा मुलगा असतो त्याच्या मनामध्ये खूप काही इच्छा असतात आणि त्या इच्छापूर्तीसाठी तो खूप प्रयत्न करत असतो, पण त्या इच्छा पूर्ण होत नाही, तर त्या इच्छासुद्धा पूर्ण होतील. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम या उपायासाठी आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहे. हिरवे मूग किती, तर एक वाटीभर तुम्ही हिरवे मूग घ्यायचे आहे. तुम्हाला जमेल तितक्या पद्धतीमध्ये तुम्ही घेऊ शकता, काहीही अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला हे हिरवे मूग जे आहे तर ते देवघरासमोर तुम्हाला घेऊन बसायचे. एक वाटी घ्यायची, त्यामध्ये तुम्हाला एक बेलपत्र ठेवायचं आहे, त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आणि देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. तर त्या मुगाला आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. कोणत्या सेवा आपल्याला त्यावरती करायच्या आहेत, तर तुम्हाला त्यावरती गणेश म्हणजेच गणपती बाप्पांचं जे गणपती अथर्व शीर्षम आहे तर त्याची सेवा तुम्हाला पाच वेळेस करायची आहे आणि विष्णू सहस्त्रनामची सेवा तुम्हाला एकदा करायची आहे. मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम म्हणायचं आहे आणि जे विष्णू सहस्रनाम आहे तर ते मुलांच्या इच्छापूर्ती आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती असणारे जे काही संकट आहे तर ते दूर राहावं त्यासाठी विष्णू सहस्रनाम या दोन सेवा तुम्हाला त्यावरती करायच्या आहे. आणि त्यानंतर भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की मुलांच्या जीवनातील जे काही संकट आहे तर ते दूर ठेवा आणि माझ्या मुलांना प्रत्येक अडचणीमधून बाहेर काढा अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर आता हा जो उपाय आहे तर तो तुम्ही कोणत्याही महिन्यातील बुधवारी किंवा गुरुवारी करू शकता. तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये, जमेल त्या टायमिंगमध्ये तुम्ही करू शकता. बुधवारी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी किंवा गुरुवारी सकाळी किंवा गुरुवारी संध्याकाळी. आणि त्यानंतर हे मूग घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर गणपती बाप्पांच्या चरणाशी तुम्हाला हे मूग जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. मूग हे बुध ग्रहाचं कारक आहे आणि बुध ग्रहाचे स्वामी जे आहेत तर ते गणपती बाप्पा आहेत. त्यामुळे गणपती बाप्पांची कृपा आपल्या मुलांवरती व्हावी यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मुलांच्या सर्व संकटांचा, विघ्नांचा नाश होईल आणि त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये मुलांना यश मिळेल आणि प्रत्येक ठिकाणी त्यांची प्रगती होईल. तर त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर रोज मुलांकडनं गणपती अथर्व शीर्ष म्हणून घ्यायचं आहे. रोज जर मुलांना शक्य नसेल तर बुधवारी किंवा गुरुवारी जरी म्हणून घेतलं तरीही चालेल. गणपती अथर्व शीर्षम ही मुलां मुलांसाठी अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. जो मुलगा गणपती अथर्व शीर्षम म्हणतो त्याच्या बुद्धीमध्ये खूप तल्लखपणे वाढ होत असते. विसरभोळेपणा असेल किंवा अनेक जे काही संकटं येतात तर ते विघ्नहर्ता दूर करत असतात. त्यामुळे तुम्हाला जमेल तर हा उपाय तुम्ही बुधवारी किंवा गुरुवारी करू शकता. दोन्हीही दिवस अतिशय शुभ आहेत, त्यामुळे कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.